पिंपळनेर येथे रमजान ईद उत्साहात साजरी, हिंदू मुस्लिम बांधवांनी दिल्या एकमेकांना शुभेच्छा. पिंपळनेर येथे ईद उल फित्र रमजान ईद निमित्त आज सकाळी साडेआठ वाजता ईदगावपाडा येथील ईदगाव मैदानावर नमाज पठण करून साजरी करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव नमाजासाठी उपस्थित होते. तर शहरातील लोकप्रतिनिधी, राजकीय व सामाजिक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी यावेळी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. मुस्लिम धर्मातील पाच मूळ तत्वांपैकी एक महत्त्वाचा म्हणून रमजान महिना ओळखला जातो. प्रत्येक मुस्लिम व्यक्तीला ही पाच मूळ तत्व पाळावी लागतात. मुस्लिम धर्मियांमध्ये ईद हा सण अत्यंत पवित्र मानला जातो. रमजान ईद मुस्लिम धर्मियांचा सर्वात मोठा सण म्हणूनही ओळखला जातो. यावेळी भारतीय सैन्य दलामध्ये नियुक्ती मिळाल्याबद्दल मुस्लिम समाज बांधवांतर्फे शॉल व श्रीफळ देऊन भावेश नंदू गांगुर्डे यांचा सत्कार करण्यात आला. पवित्र ईदच्या दिवशी मुस्लिम बांधव नवे पोशाख परिधान करून ईदगाह आणि मशिदीत नमाज पठण केले. हिंदू मुस्लिम समाज बांधवांकडून एकमेकांना ईदच्या शुभेच्छा देत शिरखुर्मासारख्या गोड पदार्थांचा आस्वाद घेतला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, उपनिरीक्षक भूषण शेवाळे, उपनिरीक्षक विजय चौरे उपस्थित होते. सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी एकमेकांना ईद व गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देत दोन्ही सण भाईचाराने साजरे केलेत.
अस्सलाम वालेकुम. आज संपूर्ण देशात रमजानीची ईदची नमाज जी आहे ती अत्यंत उत्साहात साजरी केली गेली आणि आमच्या या छोट्याशा पिंपळनेर शहरात सुद्धा ईदची नमाज अदा केली गेली. ईद हे एकात्मतेचा, बंधुभाव आणि समतेचा संदेश देणारी ईद आहे. ईदची नमाज पठण केल्यानंतर घरोघरी जा जातात आणि गरिबांना दान म्हणजे जकात दिली जाते आणि या जकातच्या माध्यमातून प्रत्येक गरिबाची ईद या उत्साहात साजरी होऊन जाते आणि प्रत्येक समाजातील प्रत्येक घटक हा ईदच्या उत्साहात सामील होतो. म्हणून ईद हे एकात्मतेचे प्रतीक आहे. संपूर्ण भारताच्या मुसलमान मानांकडून संपूर्ण हिंदू बांधवांना ईदच्या हार्दिक शुभेच्छा. ईद मुबारक.
जय हिंद, जय महाराष्ट्र. माझे नाव गणेश वसाने. पिंपळे परिसरात गुढीपाडवा व रमजान ईद एकदम उत्साहात साजरी झाली. वर आमचे प्रशांत आपलं सोनूभाऊ उर्फ भावेश गांगुर्डे यांची पॅरा एस एफ आर्मी अग्निवीरमध्ये नियुक्ती झाल्याबद्दल सर्व मुस्लिम समाजाने त्यांचा सत्कार केला वर एक बंधुभाव व सर्वांना समान मिळून अशी ईद बी साजरी झाली. सर्व गोष्टी समान मिळून कार्यक्रम होतात पिंपळनेरमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Navapur Express News, Pimpalner.